मुरबाड विधानसभा मतदारसंघात पाचव्यांदा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर आमदार किसन कथोरे यांनी बदलापूर नगरपालिकेवर विशेष लक्ष केंद्रित केले असल्याचे लक्षात येत आहे. गेले अनेक वर्षे बदलापूर नगरपालिकेवर शिवसेनेचे वर्चस्व आहे. परंतु मित्रपक्ष असूनही शिवसेनेने नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार किसन कथोरे यांच्या विरोधात काम केले असल्याने किसन कथोरे आता विरोधकांचा चांगलाच समाचार घेणार असल्याचे दिसून येत आहे. गेले अनेक वर्षांपासून बदलापूर नगरपालिकेत पडद्याआड चाललेला कारभार आपण उघड करणार असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे. यामुळे येत्या नगरपालिका निवडणुकीत गेली अनेक वर्षे बदलापूर नगरपालिकेवर आपली एक हाती सत्ता गाजवणाऱ्यांना मात्र नक्कीच आमदार किसन कथोरे यांच्या रोषाला सामोरे जावे लागणार आहे. यामुळे भविष्यात नगरपालिका निवडणुकीत नक्की कोणता बदल घडतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
बोट दाखवलं नाही, पण मी आता आज आमदार झालोय, आज मला सर्टिफिकेट मिळालंय. मी आता दाखवून देईल की बदलापूरमध्ये काय चाललं होतं. पडद्यामागचं सूत्रधार आता एक नंबर. आज मी तुम्हाला एकच विनंती करेन, हे शहर वैभव बनतंय. या शहराला कोणाच्या नजर लागत असेल तर ती नजर काढण्याची ताकद आज तुम्ही मला दिलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, पूर्ण मनापासून तुम्हाला विनंती करतो की नगरपालिका ही माझ्या हातामध्ये द्या आणि बदलापूरचा विकास करून पहा. एक वेगळ्या विचाराचा तुम्हाला मी अनुभव देऊन सांगेन. मी कधीही त्या नगरपालिकेत पाय देत नाही असा, कारण मला ते तिथलं टेबलाखालचं आवडलं नाही आणि म्हणून आता टेबलावर बसून कामकाज करायला लावतोय.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.